महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कुरुंदा येथे आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन संपन्न. वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते तेहतीस कोटी निधीच्या विविध विकास कामांचं उद्घाटन संपन्न झालं. यामध्ये अकरा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी निधीच्या कुरुंदा गावातून जाणाऱ्या रामा रस्त्याच्या दोन्ही बाजूकडून भूमिगत गटार बांधणं, कुरुंदा गावातून जाणाऱ्या नाल्याचं खोलीकरण करणं, तसेच गावातून जाणाऱ्या नाल्यावर पूल बांधणं, आठ पॉईंट एक्क्याण्णव कोटी निधीच्या कुरुंदा येथे आरसीसी नाली बांधकाम करणं आणि पूर संरक्षण भिंत बांधकाम करणं, अकरा पॉईंट पन्नास कोटीच्या सीसी नाला बंधारा क्रमांक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ बांधणं, याला खोलीकरण आणि रुंदीकरण, माती भराव काम आणि पूर संरक्षण भिंत बांधकाम करणं अशा विविध कामांचं आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. अतिवृष्टी झाल्यानं कुरुंदा गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे आमदार राजूभैय्या नवघरे यांनी ही गोष्ट लक्षात घेता त्यांच्या प्रयत्नातून तेहतीस कोटी निधीच्या कामाचं आज उद्घाटन संपन्न झालं. त्यामुळे कुरुंदा गावातील सर्व नागरिकांनी आमदार राजूभैय्या नवघरे यांचे आभार मानले.
पाणी हे गावामध्ये शिरते आणि खूप मोठी अडचण या निमित्तानं तयार होत असते. त्यामुळं ही कायमचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून कलेक्टर असतील, जिल्हा परिषदचे सीओ असतील, जलसंधारण विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग असेल, यांची एक जॉईंट मीटिंग घेऊन आपण जवळपास या कुरुंदा गावात जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याला दोन्ही बाजूने भूमिगत गटार बांधणे, कुरुंदा गावातून जाणाऱ्या नाल्याचे खोलीकरण करणे, गावातून जाणाऱ्या नाल्यावर पूल बांधणे आणि कुरुंदा येथील आरसीसी नाली बांधकाम करणे, पूर संरक्षण भिंत बांधकाम करणे, कुरुंदा येथे सीसी नाला बांधकाम एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ बांधणे, नाला खोलीकरण करणे व रुंदीकरण करणे, माती भराव काम आणि पूर संरक्षण भिंत काम करणे असे जवळपास तेहतीस कोटी रुपयाचा निधी मागच्या दीड वर्षामध्ये सातत्यानं पाठपुरावा करून किमान त्रेचाळीस त्रुटी एका प्रस्तावामध्ये आल्या. एखाद्या प्रस्तावाला चार दोन त्रुटी असतात आपण तिथे दाखल केल्यानंतर, पण अशोक मामा याला त्रेचाळीस त्रुटी होत्या आणि त्याच्या कागदपत्र देता देता सव्वा वर्ष निघून गेलेले. त्यामुळं माझ्यासाठी सुद्धा याचे परेशान होऊन केलेलं काम आणि ते काम झालेल्याचं समाधान निश्चित आज आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आणि माझ्यावर सुद्धा आहे. कारण पाठपुरावा करत असताना एखादी गोष्ट समजा जर चुकली दोनदा तीनदा असते, पण त्रेचाळीस त्रुटी उत्तमराव मामा याच्यामध्ये आढळल्या होत्या आणि ह्या सगळ्या पूर्ण करून आपण मागच्या काळामध्ये नामदार अजित पवार साहेबांच्या माध्यमातून असेल आपण ह्या सगळ्या कामाला जवळपास अनिल भाईदास पाटील नावाचे मंत्री त्यानंतर झाले आणि त्यांनी तिथं त्यांच्या माध्यमातून आपण हा तेहतीस कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये आणलेला आहे. मागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की प्रत्येकाचे विचार वेगळे असतात.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला विचार असते, आपापले पक्ष असतात, त्यानुसार माणूस जी विचारसरणी त्यानुसार काम करत असते. पण आमदार झाल्यानंतर त्याला पक्ष, जात, धर्म काहीच नसते. त्यांना आम माणसासाठी ज्याचे दरवाजे उघडे असतात त्याला आमदार म्हणतात. आणि आमच्या स्वभावातच नाही, राजू पाटील तुम्ही म्हणले की निवडणुकीमध्ये वेगवेगळे पक्ष असतात, प्रत्येकाला लोकशाही मान्य असल्यानंतर त्याने त्याचे विचार, त्याने त्याच्या पक्षानुसार काम केलं पाहिजे. पण विकास कामामध्ये कोणताही पक्ष नसते. जर एखाद्या गावामध्ये आपण तुम्ही सरपंच म्हणून मतदान घेता, कदम सर जिल्हा परिषदला मतदान घेतलं, चंद्रकांत दळवी यांनी पंचायत समितीला मतदान घेतलं, मी विधानसभेला इथून मतदान घेतलं, कमी असेल जास्त असेल मतदान ज्या लोकांना आपल्याला पटतंय त्या पद्धतीने ते मतदान करत असतात. पण मतदान मिळाल्यानंतर ज्यावेळेस आपण त्या पदावर बसतो त्यावेळेस त्या गावाला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या सर्कलला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या तालुक्याला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या जिल्ह्याला आपण नागरिक म्हणून कशा पद्धतीने तिथे काम करता येईल, हे करत असताना आपल्या मनामध्ये कोणतीही आकसबुद्धी, कोणताही पक्ष भेद आपण न ठेवता त्यासाठी काम केलं पाहिजे. आज आपल्या विभागामध्ये काम करत असताना खूप मोठं पोटेन्शियल आहे. आपल्या इथं मार्केट कमिटी आहे, सभापती म्हणून तुम्ही काम केलंय, आता तानाजीराव भेंडे साहेब सभापती म्हणून काम करतायत. या विभागामध्ये केळीचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्पन्न आहे. आपण आता असा विचार करतोय की तुमच्या मार्केट कमिटीच्या मदत करून उपयोग घेऊन या विभागामध्ये केळीचं कोल्ड स्टोरेज करता येईल का? आपल्या विभागामध्ये डाव्या साईडला एक मोठी एम I D C तयार करतोय की ज्या माध्यमातून शेतकऱ्याच्या शेतीमालाला जो एक्सपोर्टचा माल आहे तो तयार होण्यासाठी आपल्याला काय करता येईल, यासाठी तुम्हाला आम्हाला मिळून काम करावं लागेल. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप आपल्या तीन तीन पिढ्या झाला आपण तेच करायला, पण याच्यासाठी सुद्धा एक काम की ज्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्याचा फायदा होईल. एखाद्या माझ्यासारखा तरुण समजा जर नवीन व्यवसायामध्ये पडला आणि त्याच्यासाठी काय काम करता येईल, हे सगळं आपल्याला तुम्हाला आम्हाला डोळ्यापुढे ठेवावं लागेल लागणार आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या मार्केट कमिटीमध्ये असेल, या विभागातील काही शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला, या विभागातील उद्योगपतीनं उद्योग करण्याच्या माध्यमातून काही पुढाकार घेतला, तर आपल्या इथं आपल्याला ते जे बनाना एक्सपोर्ट झोन आहे जी ज्याच्या माध्यमातून वीस एकर तरी किमान ते काम तिथं करावं लागेल. आणि या विभागामध्ये एक्सपोर्टचा माल खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आज आपण बघितलं की पागलपाडी असन, गिरगाव असन, कुरुंदा असन, तुमचं कानोसा असन, या विभागामध्ये सगळ्यात जास्त केळी पिकविणारे शेतकरी आहेत आणि त्या त्यांना त्या बाबतीमध्ये हजार ते बाराशे रुपये भाव जास्त पडल्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा फायदा होऊ शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.